नमस्कार, KB news मराठीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. महाविकास आघाडीचे संभाजीनगर लोकसभेचे अधिकृत उमेदवार माननीय श्री चंद्रकांत खैरे साहेब यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनासाठी सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, नागरिकांनी इत्यादी यांनी उपस्थित राहावे. दिनांक 13 एप्रिल 2024, वेळ सकाळी 10 वाजता, स्थळ समर्थनगर, निराला बाजार, छत्रपती संभाजीनगर. विनीत संजय पाटील निकम, शिवसेना उपजिल्हा प्रमुख वैजापूर तथा माजी सभापती, विद्यमान संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर.